नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या नवीन रेसिपीमध्ये. आणि आज आपल्या सोबत आहे सोनाली ताई. तर या सोनाली नरहरी अदक, तर या आहेत ना आपल्या सोसायटीमध्येच राहतात माझ्या. तर त्या आपल्यासाठी शेंगोळे बनवणार आहेत. तर शेंगोळे हा पदार्थ जो आहे हा पुण्या साईडला बनवला जातो आणि थंडीच्या दिवसात हा पदार्थ जास्त करून बनवला जातो, कारण तो आपल्या शरीराला उष्णता देतो. आणि तो जो शेंगोळे हा पदार्थ आहे हा कुळथापासून बनवला जातो, त्यामुळे तो शरीराला उष्णता देतो. तर आता पुढची माहिती आणि त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आपल्याला सोनाली ताई सांगतील.
हुलग्याच्या पिठापासून शेंगोळी, तर त्यासाठी लागणारे साहित्य कच्चे शेंगदाणे, इथे अर्धा वाटी कच्चे शेंगदाणे, थोडेसे जिरे, लाल हा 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 1 चमचा जिरे, लाल सुकलेली मिरची आणि लसूण,
अर्धा वाटी शेंगदाणे, एक चमचा, एक चमचा जिरं घेतलेलं आहे ना ताई तुम्ही? मला वाटतंय 5 ते 6 आपण मिरच्या घेतल्या त्या, आणि एक लसणाची गड्डी घेतली.
हा 5 ते 6 आणि गड्डी.
आणि कुळीथ पीठ आपण घेतलेलं आहे 2 वाट्या.
आपण हे वाटण करायचं सगळं एकत्र मिक्स.
चालेल, एकत्र सगळं टाकून घ्यायचं. आणि आपण यामध्ये हिरवी मिरची घालू शकतो का?
हा घालू शकतो, थोडं ज्यांना तिखट हवंय त्यांनी हिरवी मिरची घालू शकतो.
मग आता घेऊ का मी हिरवी मिरची का?
हा घ्या, तुम्हाला लागत थोडीशी.
हा थोडीशी, कारण आपण जी मिरची घेतली आहे ती बेडगी मिरची आहे ना, तर तिला तिखटपणा कमी आहे, त्यामुळे आपण 2 मिरच्या घालते है ना.
हा
तर बस झालं ना 2 मिरच्या, तिखट मिरच्या आहेत कारण या.
तिखटसाठी, हो तिखटसाठी. हा आता ह्याच्यात थोडंसं पाणी टाकून मिक्सरला वाटून घ्यायचं.
आता हे मिक्सर ताई बस बस ना, मिठाने पाणी सुटतं ना आपल्या जे वाटण वाटतोय त्याला, आणि मग वाटण सुद्धा चांगलं वाटलं जातं.
थोडंसं घाल, अर्धा चमचा हा टेस्ट
आणि थोडंसं पाणी टाकून वाटून ह्याच्यातच वेगळं वाटत.
थोडंसं पाणी टाकून वाटून घ्यायचं. नाही वेगळं वाटायचं. हा
तर एवढं बारीक करून घ्यायचंय आपल्याला, अगदी मस्त बारीक, त्यातल्या बिया वगैरे दिसल्या नाही पाहिजे, इतकं बारीक करायचं ना.
हा कच्चे शेंगदाणे.
हा दाखवा, थांबा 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 दाखवू दे. आता आपण कच्चेच शेंगदाणे घेतलेले ताईंनी, कच्चे शेंगदाणेच वाटायचे. म्हणजे असं भाजलेले घातले तरी सुद्धा चालतं का?
हा चालतं, तसं नाही ते पाण्यात टाकायचे आपल्याला, जे शेंगोळीसाठी पाणी तयार करणार आहे ना आपण फोडणीचं, त्याच्यात टाकायचे, त्याच्यात उकडून पण निघतेत ना शेंगदाणे.
करणं हा त्यात, हा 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 म्हणून हा मग आता वाटत तुम्हीच बघा,
आणि ती कच्च्या शेंगदाणे नाही कशी जे पाणी आपण हा घट्टपणा येण्यासाठी
घट्टपणा येण्यासाठी म्हणून साईडला थोडंसं काढून ठेवा,
काढून.
पाणी लागेल ना तुम्हाला, एवढं बस.
चला मग आता हे जे वाटण आहे ना आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया.
सर्दी खोकला जरी झालेला असेल ना तेव्हा हे जे शेंगोळ्याचं पाणी प्यायला देतात, त्यांनी म्हणजे सर्दी खोकला आहे ना ते बरा होतो. कारण उष्ण आहे ना हे जे हुलगाचं
तर थोडं थोडंसं असं पाणी टाकून घट्ट असा गोळा मळून घ्यायचा याचा. तयार आहे आपला असा हा घट्ट असा हुलग्याच्या पिठाचा गोळा, घट्ट असा, घट्ट असा, अगदी घट्ट असा गोळा.
गोळा अगदी घट्ट करावं लागतं ना.
तर आता आपल्याला याच्यापासून शेंगोळी तयार करायची आहे. चला मग कशी तयार होते ती बघा नंतर.
आता एक छोटासा गोळा घेतलाय ना ताई, आणि अशा पद्धतीने आता हे
छोटासा गोळा अशा पद्धतीने आता पाट्यावरती. पहिल्याच्या बायका, जुन्या बायका ह्या हातावर बनवायच्या वळून, पण आता काय आपल्याला येत तशी रेसिपी बनवता नाही येते, त्यामुळे मला असंच येतं, त्यामुळे मी असं बनवून दाखवते तुम्हाला पाट्यावरती.
असं
तुटलीमध्ये जोड
जर तुटत असेल तर आपण याच्यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ घातलं तरी चालतं का?
चालतं. हा,
थोडंसं पीठ टाकून अशा पद्धतीने आपण बारीक त्याचे शेंगोळ्या बनवून घ्यायचे. शेंगोळे पूर्वीच्या म्हणजे ही कशी खूप जुनी रेसिपी आहे, म्हणजे अगदी ऑथेंटिक म्हणता येईल आपल्याला, म्हणजे आपल्या आजी पणजी पासूनची ही रेसिपी आहे. आणि पुण्याकडे मला वाटतं हे जास्त बनवली जाते थंडीच्या दिवसात.
हो, माझ्या सासरी खूप बनवली जाते जास्त,
हा का? तुम्ही कुठून शिकला? तुमच्या सासूबाईंकडनं?
सासूबाईंकडे. गोल असे शेंगोळे तयार करायचे.
चकलीसारखं.
चकली ते
परत.
असं करायला व्हिडिओ घ्या एकदा, म्हणजे जॉईन करते सगळी तयार झाली का दाखवायला.
पण काय काय जण आहे बघा अशा पद्धतीने पण करतात छोटेसे असे अगदी. आणि जुन्या बायका आहेत ना त्या तर अगदी पातळ हातावर अशा पद्धतीने म्हणजे असं करायच्या.
हा, करायचं आता आपल्याला येत नाहीये, आपल्याला काही एवढं येत नाहीये आता.
तर आता आपल्याला काही एवढं येत नाही. हा
ह्याच पद्धतीने करतात.
हा,
हा अशाच पण नाही हातावर करायचे, म्हणजे आपल्या आजी पणजीचे जे बनवायचे ना ते असे हातावर शेव बनवायचे आणि हातावरच हे असे बनवायचे.
ह्याच्यामध्ये.
2 चमचे तेल टाकलं है ना.
जिरे
बघा इथं तुमचाच हात.
थोडेसे जिरे फोडणीसाठी टाकूया.
आणि काय टाकायचं? टाका.
राई वगैरे नसते.
नाही,
नाही नाही, फक्त जिरं.
भरपूर असं पाणी,
जवळजवळ 1 ते 1.5 लिटर पाणी असेल.
पाणी हा
आणि
शेंगदाणे उकळी आल्यावरती टाक.
उकळी आलं. आणि हे मिक्स करायचं, पण हे मिक्स करून ठेवूया ना.
हा, ते पण नंतर टाक. उकळी हा,
थोडंसं
पीठ थोडंसं आहे बघा,
थोडस पीठ ठेवलंय आणि त्याला मिक्स करून घेऊया. असा पाणी टाकून पातळ असं मिश्रण बनवायचं.
पाणी टाकून. तुम्ही पीठ वापरलं तरी चालतं, पण ह्याच्यामध्ये सगळं आहे ना मसाला, तर मग त्या पाण्यामध्ये सुद्धा हा मसाला उतरेल म्हणून. वाढवलं तर मग ते मिक्स नाही होणार.
घट्ट पाणी.
बनवून पण संपवून टाकलं त्यांनी, म्हणलं नंतर बनवूया आपण.
हा,
आपलं पाणी उकळलेलं आहे, तर आपण हे shengole आता त्याच्यामध्ये एक एक करून असे टाकून घेऊया.
उकळ गावरान मॅगी काय केलंय,
आता काय काय नाव द्यायचे तुम्हाला.
हेल्दी मॅगी.
Shengole नाही का तयार आहे Shengole आपली.
आता कसे कळतं आपल्याला शिजलेत ते? म्हणजे
असं थोडंसं चेक करायचं घेऊन आणि असं फोडून बघायचं आतमध्ये कच्चं वगैरे पीठ वगैरे नाही का, असं शिजलं नाही. थोडंसं खाऊन वगैरे टेस्ट करून बघू शकता.
तयार झाले.
तयार झाली आपली Shengole. बस का भरून काढू.
थोडस हे घ्या ना रस त्याचं सूप. तर तयार झाले आपले मस्त Shengole. तर तयार झाले आपले Shengole. हे बघा, पुण्यातली स्पेशल डिश आणि ताईंनी अगदी मस्त बनवली आहे झणझणीत असे हे Shengole. तुम्ही सुद्धा बनवून पहा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की कसे झालेत ते. आणि आपल्या ताईंचं सुद्धा एक चॅनल आहे, त्याला सुद्धा सबस्क्राईब करा. तुम्ही तुमच्या चॅनलचं नाव सांगा ताई.
माझ्या चॅनेलचं नाव आहे Sonali Yadav, my lifestyle blog,
तर त्या शॉर्ट व्हिडिओ बनवतात त्यांच्या मुलांच्या त्यांच्या, तर नक्की त्यांना सुद्धा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
short video.
Thank you. तर ताई तुम्हाला खूप खूप thank you. तुम्ही माझ्या चॅनलसाठी एवढा वेळ दिला, छान अशी रेसिपी बनवून दाखवली, म्हणून आपल्या चॅनलकडून ताईंना एक गिफ्ट देतोय आपण. आपण एक गिफ्ट तुम्ही खोलून पहा आणि मला सांगा कसं आहे ते,
Thank
तुम्हाला आवडतंय का नाही सांगा.
you.
तर आपण नवीन सिरीज चालू केली आहे शोध सुगरणीचा. तर या शोध सुगरणीच्या सिरीजमध्ये आपण पहिल्या आपल्या मेंबर आहेत ताई आपल्या. आधी एक पूजा ताईंनी पण केली होती, त्यांना पण आपण गिफ्ट नक्कीच द्यायचंय.
चला चला, मी रेसिपी बनवल्याबद्दल ह्या ताईंनी मला गिफ्ट दिलेली आहे छान असं कॉफी कप. Thank you ताई. <laughs> जेवढे येते तेवढं. ताईच्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.